Super quality V I P bit दोनशे तीस रुपये दहा किलो. गोळा बीट ओव्हर साईज बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो. बीट मिडियम क्वालिटी एकशे पन्नास रुपये दहा किलो. बदला बीट वीस रुपये दहा किलो. बुगी बीट मिडियम बीट वीस रुपये दहा किलो. सफेद काकडी शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी हिरवी काकडी शंभर ते एकशे चाळीस रुपये दहा किलो. फरशी सुपर क्वालिटी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. घेवडे तीनशे ते साडेतीनशे रुपये दहा किलो. सीताफळ दोनशे रुपये दहा kilo. Super quality V I P दुधी भोपळा शंभर रुपये दहा किलो. गावठी वांगे तीनशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी सुपर क्वालिटी दोनशे वीस ते दोनशे चाळीस रुपये दहा किलो. कारले दोनशे ते अडीचशे रुपये दहा किलो. दोडके super quality V I P दोडका तीनशे रुपये दहा kilo. Super V I P कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो ओव्हर साईज. कोबी मीडियम क्वालिटी सत्तर रुपये दहा किलो. बदला फ्लावर तीस रुपये ते पन्नास रुपये दहा kilo. Super V I P flower एकशे सत्तर रुपये दहा kilo. Double variety. Medium quality flower एकशे तीस रुपये दहा किलो.
ज्याने घेतलं ना त्याला सकाळी.
फ्लावर साठ रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. गवार V I P super quality साडेतीनशे ते चारशे रुपये दहा किलो. पापडी सुपर क्वालिटी चारशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी मीडियम क्वालिटी एकशे पन्नास रुपये दहा किलो. तिखट काळी सुपर मिरची पाचशे रुपये दहा kilo. Super quality V I P मका एकशे दहा ते एकशे वीस रुपये दहा किलो.
वाटाणा सुपर क्वालिटी सहाशे ते सातशे रुपये दहा दहा किलो. बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय.